C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli. The Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
जय असो, जय मातरम.
काँग्रेसच्या स्थापना दिनी Chikhli मतदारसंघात काँग्रेसला खिंडार. आमदार श्वेता महाले यांच्यावर विश्वास ठेवून काँग्रेसच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांचा मुंबई येथे भाजपात प्रवेश. भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी केले स्वागत. एकीकडे काँग्रेसचा स्थापना दिन साजरा होत असताना दुसरीकडे buldana जिल्ह्यातील Chikhli मतदारसंघातील काँग्रेसच्या अनेक आजी माजी पदाधिकाऱ्यांचा मुंबई येथे भाजपामध्ये प्रवेश झालाय. यावेळी भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा भाजपात प्रवेश करत त्यांचे स्वागत केलंय. भाजपा आमदार श्वेता महाले यांच्या नेतृत्वात हा प्रवेश सोहळा मुंबई भाजपा कार्यालयात पार पडला. यामुळे Chikhli मतदारसंघात काँग्रेसला मोठी खिंडार पडली, तर या पक्ष प्रवेशानंतर Chikhli मतदारसंघात ग्रामीण भागात भाजपामध्ये होणाऱ्या इन्कमिंगला येणाऱ्या काळात आणखी गती मिळणार असल्याचे संकेत प्राप्त झाले आहेत. यामध्ये पंचायत समितीचे लक्ष्मण अंभोरेसह पंचायत समिती सदस्य राजू डुकरे पाटील, सरपंच, माजी सरपंच, बाजार समिती संचालक सह अनेक आजी माजी पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. C C N news team, Buldhana.
Chikhli cable नेटवर्कच्या G T P L box C C N news पाहण्यासाठी चॅनल नंबर बहात्तर पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.